दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री दिवेगावने येथील जगदंबा मोटारी वार्डिंग या दुकानचं शटर उच त्या ठिकाणचं कॉपर वायरची चोरी झालेली होती अशा प्रकारे फिर्याद दाखल झाल्याने त्याचा दा तपास आमच्याकडे चालू होता या तपासादरम्यान आमच्या डी व्ही पथकातील हवालदार हुबाळे यांच्यासोबत आणि टीम यांना माहिती मिळाली कंदरी एका ते एका ठिकाणी ईश्वरी हॉटेलच्या समोर एक इसम त्याच्या पाठीवरती शाक घेऊन जात होता त्याला संशय आले आणि त्याला अटकलं त्यावेळेस तो उडवाडीचे उत्तर देत होता उडवाडीची उत्तर देत असताना त्याची शॅक तपासली असतात त्यामध्ये स्क्रू ड्रायवर व चोरी करण्यासाठी लागणारे साहित्य त्यात मिळालं आणि त्याकडे आणखीन सखोल विचारपूस केल्या असतात त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये सोलापूर नगर पुणे या जिल्ह्यामध्ये चोऱ्या कॉपर वायरची चोरी केल्याचं निष् कबूल केलेलं आहे सांगितलेलं आहे त्यावरनं त्याला आणि त्याचे आणखी दोन साथीदार यांना ताब्यात घेतलेलं आहे ताब्यात घेऊन त्यांना कोर्टापुढे हजर केला असता एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे त्यामध्ये चारशे बहात्तर किलो माल रिकवर झालेला आहे जवळपास चार लाख चोवीस हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल त्या रिकवर करण्यात आलेला आहे आणखीन यातील काही आरोपी फरार आहेत ते ते आरोपी अटक झाल्यानंतर आणखीन मुद्देमाल याच्यामध्ये वाढू शकतो आणखीन याच्यात आरोपी वाढू शकतात त्यांची एक टोळी आहे की जी शरात शहरातल्या विहिरी परत कॉपर वायरची दुकानं आहेत ते फोडण्याची एक टोळी झालेली आहे त्यातले आम्ही तीन लोक ताब्यात घेतलेले आहेत त्यांना कोर्टापुढे हजर केले असता एकवीस सहा चोवीसपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी मिळालेली आहे ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री देशपांडे सर सरदेशपांडे सर अपर पोलीस अधीक्षक यावल यावलकर सर डी वाय एस पी अजित पाटील सर यांच्या मार्गदर्शक दर्शनाखाली आमच्या डी पीच्या टीमने केलेली आहे सा, पोलीस हव पोलीस हवालदार हे उबाळे त्यानंतर वैभव ठेंगल अर्जुन गोसावी तौपिक काजी सोमनाथ जगताप ज्ञानेश्वर घोंगडे रविराज गटकुळ गणेश शिंदे तसेच सायबर पोलिसिशनचे मोरे यांचं यामध्ये मोलाचं सहकार्य सा झालेलं आहे आणि यामध्ये आणखीन तपास चालू आहे आणखीन यामध्ये आरोपी वाढू शकतात आणि आणखीन मुद्देमाल निष्पन्न होऊ शकतो आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यातील आणि नगर जिल्ह्यातील यामधल्या कॉपरवारच्या घरपोड्या चोऱ्या उघड होऊ शकतात साहेब आता जे जी आरोपी पकडलेले आहेत त्यांच्याविरोधात काय गुन्हे दाखल आहेत आपल्याकडे जवळपास तीन गुन्हे दाखल आहेत एक चोरी दाखल आहे आणखीन आप आपल्या सोलापूर जिल्ह्यातील इथे पोलीस स्टेशनला हे माहिती आम्ही कळवत आहोत आणि माहिती कळल्यानंतर आणखीन कोणाकडे आहेत ते त्यांच्याकडे वर करून घेतील यातील आरोपी मिराज उर्फ सैफल शिवाजी काळे राहणार वायरलेस फटात दौंड रिशकेश शरद भोसले कोराळे बुद्रुक बारामती तीन नंबर सोमनाथ शांताप कोगनूर शेवाळे प्लॉट कुरकुम हे तीन आरोपी आपल्या सध्या ताब्यात आहेत त्यांना एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे यांच्याकडे तपास चालू आहे ह्या कॉपर विद्युत मोटरांची कॉपर वायर चोर पकडल्यामुळे त्याच्या मुळाशी मदत होणार आहे हो अगदी मुळाशी जाण्याशी मदत होणार आहे त्यातला जो आरोपी एक आरोपी आहे तो यांच्याकडून माल घेणारा आरोपी आहे त्याला जो माल घेणार आहे त्याला सुद्धा आपण अटक केलेली आहे यामध्ये पोलीस अशा प्रकारचे ते आता आपण हे घेऊन सर्व माहिती आपल्या जिल्ह्यामध्ये कळवणार आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कळवणार आहे ज्या ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे घडलेले आहेत ते पोलीस स्टेशन यांना वर्क करून घेतील आणि ते त्यांच्याकडे तपास करतील